मित्रांनो नमस्कार. आपल्या शेतकरी बांधवांसाठी अतिशय मोठी, महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट आहे. मित्रांनो, आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी हे ज्या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत तो मतदारसंघ म्हणजे वाराणसी मतदारसंघ. मग आज म्हणजेच अठरा जून दोन हजार चोवीसला श्री नरेंद्र मोदीजी हे या आपल्या वाराणसी मतदारसंघाला भेट देणार आहेत. मित्रांनो, आपणा सर्वांनाच माहीत आहे की श्री नरेंद्र मोदीजी यांनी तिसऱ्यांदा यावेळेस पंतप्रधान या पदाची शपथ घेतलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पंतप्रधान पदाची तिसऱ्यांदा शपथ घेतल्यानंतर सर्वात प्रथम त्यांनी जी फाईल साईन केली ती फाईल शेतकऱ्यांसंदर्भातील होती. ती फाईल होती सतरावा हप्ता जो पीएम किसान सन्मान निधी योजनेचा लाभार्थ्यांना वितरित करायचा आहे. आणि मग त्या सतराव्या हप्त्यासाठीची जी वीस हजार करोड रुपयांची जी रकमेची फाईल होती त्या फाईलवरती त्यांनी सर्वात प्रथम स्वाक्षरी केली होती. आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा होता की सतरावा हप्ता मग शेतकऱ्यांच्या बँक खात्यात प्रत्यक्षात जमा कधी होणार? तर मित्रांनो, आज पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी हे वाराणसीला येणार आहेत. ते मेहंदीगंज या गावात होणाऱ्या एका मोठ्या किसान संवाद संमेलनाच्या कार्यक्रमाला संबोधित करणार आहेत. मित्रांनो, असं म्हटलं जातंय की या कार्यक्रमाला जवळपास पन्नास हजार शेतकरी हजेरी लावण्याची शक्यता आहे आणि याच कार्यक्रमात ते पीएम किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता देखील जारी करतील. तरी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अशी ही अपडेट आहे आपल्या शेतकरी बांधवांसाठी. जे शेतकरी बांधव पीएम किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी आहेत मित्रांनो, त्यांच्या बँक खात्यात आज म्हणजेच अठरा जून दोन हजार चोवीस रोजी सतरावा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तरी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अशी ही अपडेट आहे जी मी माझ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.